नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय भारतीय नद्यांवर आधारित एक प्रश्नमंजुषा आणि या प्रश्नमंजुषेतून आपण जाणून घेणार आहोत भारतीय नद्यांबद्दल काही रंजक गोष्टी. चला तर मग सुरू करूया. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी गंगा आहे. तिची लांबी सुमारे 2525 किलोमीटर इतकी आहे. ही नदी हिमालयातील गंगोत्री हिमनदीतून उगम पावते आणि बंगालच्या उपसागरात विसर्जित होते. खालीलपैकी कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? मित्रांनो, गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असे म्हटले जाते. गोदावरी नदीची लांबी सुमारे 1450 किलोमीटर इतकी आहे. गोदावरी नदीचा उगम कोठे आहे? मित्रांनो, गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वतावर आहे. कर्नाटकातील कृष्णराजा सागर धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधले आहे? मित्रांनो, कर्नाटकमधील कृष्णराजा सागर धरण कावेरी नदीवर बांधलेले आहे. हे धरण म्हैसूर आणि मंड्या जिल्ह्यांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत आहे. अलकनंदा आणि भागीरथी कोणत्या ठिकाणी भेटतात आणि गंगा हे नाव धारण करतात? मित्रांनो, अलकनंदा आणि भागीरथी या नद्या उत्तराखंड राज्यातील देवप्रयाग येथे भेटतात. इथे त्या एकत्र होऊन गंगा या नावाने ओळखल्या जातात. बिहारची दुःखदायिनी कोणत्या नदीला म्हणतात?
मित्रांनो, बिहारमधील कोसी नदीला वारंवार पूर येत असतो आणि या पुरामुळे शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था यावर नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळेच या नदीला बिहारची दुःखदायिनी असे म्हणतात. ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या राज्यातून प्रवेश करते? मित्रांनो, तिबेटमधील कैलास पर्वतरांगेत उगम पावलेली ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशातून भारतात प्रवेश करते आणि आसाम राज्यातून वाहत बांगलादेशात प्रवेश करते आणि शेवटी बंगालच्या उपसागरात रिकामी होते. ब्रह्मपुत्रा नदीला अरुणाचल प्रदेशात कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, ब्रह्मपुत्रा नदीला अरुणाचल प्रदेशात दिहांग किंवा सियांग असेही म्हटले जाते. कावेरी नदीचा उगम भारतातील कोणत्या राज्यात होतो? मित्रांनो, कावेरी नदी कर्नाटक राज्यात पश्चिम घाटातील ब्रह्मगिरी टेकडीवर तालकावेरी येथे उगम पावते. भारतातील सर्वात उंच धरण कोणत्या नदीवर आहे? मित्रांनो, उत्तराखंड राज्यातील भागीरथी नदीवर बांधलेले टिहरी धरण हे भारतातील सर्वात उंच धरण आहे. या धरणाची उंची सुमारे 260.5 मीटर इतकी आहे. नर्मदा नदी कोणत्या पर्वतातून उगम पावते? मित्रांनो, नर्मदा नदी मध्य प्रदेशातील अमरकंटक येथील नर्मदा कुंडातून उगम पावते. पुढीलपैकी कोणती नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते?
मित्रांनो, यापैकी तापी नदी ही मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगेत उगम पावते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. तापी नदीचा मार्ग पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे, त्यामुळे तिला एक पश्चिम वाहिनी नदी असे म्हणतात. गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? मित्रांनो, पश्चिम वाहिनी नदी म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी. नर्मदा ही भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. तिची लांबी सुमारे 1312 किलोमीटर इतकी आहे. पुढीलपैकी कोणते धरण कृष्णा नदीवर बांधलेले नाही? मित्रांनो, अलमट्टी धरण कृष्णा नदीवर कर्नाटकमधील धारवाड जिल्ह्यात आहे. नागार्जुन सागर हे धरण आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यांच्या सीमेवर कृष्णा नदीवरच आहे. तसेच श्रीशैलम हे धरण कृष्णा नदीवर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यांच्या सीमेवर आहे. पण भाक्रा नांगल हे धरण मात्र सतलज नदीवर बांधलेले आहे. कृष्णा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? मित्रांनो, कृष्णा नदी ही महाराष्ट्रातील महाबळेश्वर जवळ उगम पावून सुमारे 1400 किलोमीटर अंतर प्रवास करत आंध्र प्रदेशात बंगालच्या उपसागराला मिळते. यमुना नदी गंगा नदीला कोणत्या ठिकाणी भेटते? मित्रांनो, प्रयागराज हे भारतातील एक ऐतिहासिक शहर आहे. याच ठिकाणी यमुना नदी आणि गंगा नदीचा संगम होतो. हे हिंदूंसाठी अतिशय पवित्र स्थान मानले जाते. सरस्वती नदीला कोणत्या स्वरूपात ओळखले जाते?
मित्रांनो, सरस्वती नदीचा उल्लेख वेद, पुराण आणि महाकाव्यांमध्ये आलेला आढळतो. पण काळाच्या ओघात हवामानातील बदल किंवा भूगर्भीय हालचालींमुळे ती अदृश्य म्हणजेच लुप्त झाली असे समजले जाते. बद्रीनाथचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या नदीच्या काठावर आहे? मित्रांनो, बद्रीनाथचे प्रसिद्ध मंदिर उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यात हिमालयात अलकनंदा नदीच्या काठावर आहे. सुंदरवन त्रिभुज प्रदेश कोणत्या नद्यांमुळे तयार झाला आहे? मित्रांनो, त्रिभुज प्रदेश म्हणजे नदीच्या मुखाजवळ ज्या ठिकाणी ती समुद्राला मिळते त्या ठिकाणी साचलेल्या गाळामुळे तयार होणारा त्रिकोणी आकाराचा प्रदेश. सुंदरवन त्रिभुज प्रदेश हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. हा प्रदेश गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या जेव्हा बंगालच्या उपसागराला मिळतात त्या ठिकाणी तयार झाला आहे. पुढीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश तयार करत नाही? मित्रांनो, भारतातल्या नर्मदेसारख्या पश्चिम वाहिनी नद्या तीव्र उतारावरून वाहतात आणि तीव्र उतारावरून वाहिल्यामुळे त्यांना तीव्र गती प्राप्त होते. या तीव्र गतीमुळे त्यांच्यासोबत आलेला गाळ तिथे साचून न राहता पाण्यासोबत वाहून जातो आणि त्यामुळे नर्मदेसारख्या पश्चिम वाहिनी नद्या त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाहीत. मित्रांनो, भारतातील नद्यांवर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.